गाईज चालले तर आई रक्षाबंधनला, पण खर्च मना आहे. हे बघ कशा सगळ्या आउट साईडला गाड्या चालल्या ना आता.
तू जसं टाकत होता मागचा ब्लॉग की रस्ते कसे आहेत, हे कसं आहे, गावातले पण सांग ना काय प्रश्न असतील ते.
हे 200, हे 200, हे 200, 600 तर झालं. So hello guys, welcome to my channel. चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच आहे, Dipesh Patil ब्लॉग्स. तर आज आपण चाललो आहे कुठे माहिती आहे? आज काय आहे? Rakshabandhan. तर आज ताई अजून आमची आली नाही तशी, आता येणार आहे. ते कसं ट्रॅफिक लागले नाही जाम आमच्या रस्त्याला, ते तिकडूनचा तो भाईंदरचा रस्ता बंद पडला आहे, ते सगळ्या गाड्या आमच्याकडूनच आल्या, सगळ्या भिवंडीच्या रस्त्याला आवरी वाट लावून टाकले का बाप रे बाप. रात्री तर आवरी वाट लागलेली का नाही नाही करता मला खारबावच्या यायला नुसतं 1.5 तास लागला, विचार करा. आता बघू आईला घेऊन चालल्या मामाची इथं जुना नांदुर्कीला. बघू आता जाताना नक्की ट्रॅफिक आहे का नाही आहे मला माहिती पण नाही, पण आता निघल्यावर समजेल. तर चला भेटूया आता रस्त्यावर, थोडासा गेल्यावर समजेल मला, दाखवतो तुम्हाला पुढचा रस्ता. तर गाईज बघा, हे आपले 2 सबस्क्रायबर आहे ना का आपल्या गावांचंच आहे, जाम आवड आहे त्यांना आपली व्हिडिओ, म्हणजे आपली व्हिडिओ आलीच पाहिजे, नाही आली तरी पण विचारायला येतात का दादा गावा व्हिडिओ येईल म्हणून त्यांना आता दाखवलाय का हे दोघं जण आहान आपलं खास आण. आता ते पण चालले राखी बांधायला, बांधायला झाल्या ना का बांधायला येणार नाही कोण, बांधायला चालल्यान. <laughs> तर भेटू आपण पुढे अजून. बघा मी आता छत्रीने जाऊ, आईला घेऊन चालल्यावर रक्षाबंधनला. इकडे पाऊस पण चालू, आता जरा बंद झाला, पण तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो बघा, बोललो ना तुम्हाला जरा का ट्रॅफिक लागले. या बघा गाड्या, अजून तर मी कुठं माहिती आहे का, अजून तर बंगलापाड्याच्या नाक्यावर जाऊ. या बघा कशा सगळ्या आउट साईडला गाड्या चालल्या ना आता, अजून बंगलापाड्याच्या नाक्यावर, म्हणजे अजून तर मला वाटतं खारबावला जायला मला अजून 10 मिनटं तरी लागतील वाटतं. आता पुढं गेल्यावर पण ट्रॅफिक जर असली तर वाट लागलीच. गाईज ही आपली ट्रॅफिक, मी तर आउट साईडलाच चाललो हो, जसा काय आपल्या वापसचाच रस्ता, त्याच्याने आपला रस्ता पण बघा कसा रस्ता मस्त ना, त्याच्याने ट्रॅफिक अजून तर किती दिवस माहिती आहे का, 3 दिवस अशी ट्रॅफिक राहणार आहे बोलताना. हे सगळ्या गाड्या आपल्या इकडून आल्या ना. माझं तर मत आहे ना, आज कशी Rakshabandhan आहे ना, तर बायका बहिणी तर त्या बहिणीच बिनीच आहे ना, एक तर राख्या ऑनलाईनच बांधावं असं मला तरी वाटतंय. या आईला टेन्शन नाही, पैसा पण खर्च वाचल अख्खा, टेन्शनच राहणार नाही काही डायरेक्ट. नाही तर मग या गाड्या त्यांच्या अटकल्या असतील ना रस्त्यान, त्यावेळी असं करावं का गाड्यांची गाडीनेच राखी बांधावी. गाईज बघा आई गेली आता येण्या घ्यायला, येण्या घेते इथं. आईने आता येणी घालायला लावले मस्तपैकी. आता मी आल्यावर मिठाई घ्यायला, हे बघा हे आपले डान्स क्लासला येणार आहे आता. मिठाई काय घ्यायची बघू आता, तर रक्षाबंधनाला मिठाई घेऊन जायची आहे ना, पेरं पण आण, बराच काय आहे. ते खारबावच्या नाक्यावर जाऊ, ट्रॅफिक लागलेलं तर खारबावच्या गावांशी चालू, गावात इकडून तवरा रस्ता कोण काय पालटून येईल म्हणून गावांशी आलो होता. हे पण भाई दुकानवाला बिकानेर यांचं दुकानाचं नाव आहे, आपले खारबावच्या नाक्यावर आहे ना.
काय पाहिजे आईला? केक पण पाहिजे आम्हाला घेत आहो. गाईज चालले तर आई Rakshabandhan ला, पण खर्च मना आहे. हा <laughs> आता काय करायचं, गेले 300 रुपये तर खपलं लगेच. आता बघू अजून पुरं काय आहे ते. आता नशीब का आम्ही आता ते ट्रॅफिकमध्ये निघल्यावर तर आम्ही चालले आमच्या रस्त्याला. मी पोचलो आता मोठे मामाच्या इथं. ही गाडी पार्किंग केल्यावर तुम्हाला दाखवली, कारण आता मामाचा घर दाखवत होता ना. बघा आमच्या मामाच्या घरान कसा. हे बघा आपले आता यो मोठ्या मामाचा पोऱ्या विश्वनाथ भाऊ. हे मामा, मावशीच होई पण आली आणि ही मोठी मावशी आमची. वा वा, ही कशेलीची मावशी. बघ आम्हाला खायला काय दिले मामाची इथं. बाबा नुसतं त्याच नाही, मला वाटलं त्याच आहे. या कुठं हे खजूर, या बघा शंकरवाल्या कारल्यान.
इकडे आईने लग्नाचा अल्बम बनवला.
बघा आई शंकरवाली. हे आईने काय करायला लागले? आपले देवेन भाईचा साखरपुडा झाला ना. यो आपला देवेन भाई, त्याचा साखरपुडा झाला. आता आज Rakshabandhan च्या निमित्ताने कसं आज बरेच दिवसांच्या भेटला ना, तर आज तिघी नाही दोघावीस इथे तिघीच नाही. बघा ही आमची आई, ही मावशी, ही मोठी मावशी, या तीन बहिणीशी. या काय ही राखी आणली बाबा, मावशी राखी कशी आणली बघा. ही बघ कशी राखी. मग आवडा जीव आहे भावासव. मावशी तुम्ही कंची राखी आणले?
काही नाही, मी नाही अशीच आणली.
हा असू दे ना कंची, पण राखी राखी आहे ती, मागाची असो का सस्ती असो.
हा.
रिले चालू आहे.
बाबा मामा बसला आता राखी बांधायला.
तुला साडी, तुम्हाला दे इकडे.
बघा ही मावशी आता जरा ओवाळणी करायला लागले. पाया पण पडते. आता कसं बहिणीच्या पाया पडण्याची ती प्रथा आहे. ठेव. कसं मामाने पैसे ठेवायला लागले. हा, 200 रुपये ठेवलं. चला, मोठी मावशी आता झाली. आता ही 2 नंबर मावशी आपली कशेलची मावशी आहे का
रुपयाला चार पण.
बघा आता आई राखी बांधणार आहे.
ब्राह्मण पहिले राखी बांधायची.
टाकला असेल पण त्यांनी बघ.
पाय भरायला लागले आईचे पण. मस्त पाया तर पडला, पण आता परत खिशानात टाकायला लागेल. मला पण भेटतील तर बरं.
लग्न घरी पार्टी करायला नको.
हे बघा किती झालं माहिती आहे का? हे 200, हे 200, हे 200, 600 तर झालं. एक एकीला 200-200 रुपये येतील.
हा, घे.
आता अजून आपल्याला गावात जायचं आहे. गावात किती मामूस आहे माहिती आहे का? अजून 3 मामूस आण. कवरी मोठी व्हिडिओ बोल, मला पण समजत नाही. बघू चला अजून पुरं बघू आपण, थांबा जरा, अजून बाकी आहे.
नाही नाही, होते पुरी पुरी टाकायची.
गाईज मी पोचलो आता गावात आमचे मामाचे घरा. हे आपल्या आता दुसरे मामाचा, म्हणजे इथं अजून 3 मामूस आहेत ना.
इकडे बरीच पब्लिक आहे अजून. बाई यो बघ, यो बघ, हे आपला महेंद्र शेठ.
अरे हाय गाईज, ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
अच्छा आता हे आपल्या गावांचे सरपंच मॅडम, यो माजी सरपंच.
सरपंच मॅडम,
काम रेडी आहे पण अजून बहिणीशीच नाही पोचले वाटतं अजून. यो यो आपला रवी मामा, यो मामा, यो बारका मामा हा का आजा, हे आपला अजय, अजय झोप. ये काय आपला हरी मामा, हरी मामा पण झोप बसून आहे मस्तपैकी. इकडे मोबाईल वगैरे लागले आणि आले. यो एक मोबाईल, यो युग शेठ, यो काय करत असेल माहिती आहे का? गेम खेळत असेल. याला दुसरं काम आहे काय? तो बघ आहे ना. वा वा, मावशीचं एंट्री मारली बघा आज कशी. एक ही मोठी, 2 नंबर ना ती 3 नंबर, 3 मावशी बी हजर झाल्या. इकडे पण गँग आहे अजून, हे अजून तयारच करायला लागले. नाही बघ फेअर लवली लावा लावले. हे बघ एक, हा यो बघ, यो बारका भाई आपला. ए अरे गाईज, आईने बघा आजाला का आणले, केक आणले.
आजाला केक आणले.
गाईज आपले एक मामा आलेला, हे चंद्रकांत मामा, तो पण आला, पोचला राखी बांधायला. यांनी काय केलं माहिती आहे, आता ब्लॉग बनवायला घेतली म्हणून आता तयारी करायला घेतली. म्हणजे मला जर नीट दिसलं पाहिजे ना. यो एक मामा आपला आलाय. मामा बोलते जाम बोलते काय लवकर बोलते राखी बांधून टाका. मग पण पैसे करायला लागले बघा आता कसं टाकते आता पैसे तर. वा, हे 500 ये मामाकडून 500 आले. आई यांची मजा आहे वहिनीशींची, साला आमचंच पैसे खपतात सगळं. मावशीला राखीच नाही सुट वाटतं. एक स्वराला आता हेल्प करायला लावले, दुसरी घेतली मावशी आणि ते दोन महिने. आपला हरी मामा. हा बा आता कसा पहिला मामाने पण 500 टाकलं.
Dipesh Patil.
Dipesh Patil, यो पण एक Dipesh Patil, याचं पण नाव दीपेशच आहे.
अरे ब्लॉग निघाले. चालू आहे.
फोटोशूट चालू आहे आता गारांच्या घरानं. पैसे टाकले मग 1 2 3 4 5, 500 टाकले, 500. बघला हे पहिल्यापासून बोलतो दारीच आहे. हे आपलं चंद्रकांत मामा, मामाने 500 टाकलं. यांचं आता या हे 3 बहिणीशींचे पैसे उचलले आहे आता. आता वाटणी करतील का. हे बघ पाहुण्यांची सोय करायला टाकून हे घरात स्वतःच खायला लागले. ही आपली मामी आहे का, जास्त उरते. गॉगल तर माझा लावले, मोठा शायनिंग मारून दाखवते. बाई लोक बघा, ह्यो आपला मामाचा पोऱ्या, बारके मामाचा पोऱ्या राखी बांधायला लावले आता. आपला सरपंच होता बाई, काम खतरनाक. महेंद्र हिचं काम काय साधं आहे का?
ही तर मोठी रागानच असते बघा तेव्हा. राखी बांधते काय करते समजून नाही.
एक काय 2 3 4 बस झालं.
1 2 3 4, ए चारच टाक दे. हे 400 टाकले आणि चल जाऊ दे. हे बघ जाम लवकर आले आपले कीर्तनाताई. भाई लोक पहिला राख्या बांधून परत राख्या बांधायला लावल्या का? का तर बोलता आम्ही पण व्लॉगमध्ये दिसलो पाहिजे. कवरी मजा येणार पण. गाई तुम्ही सांगा, यो ओरिजिनल आहे का यो ओरिजिनल आहे? हा
मी याची पाकली करून दाखवतो तुम्हाला, हे ओरिजिनल आहे.
हा मग तू पण दाखव. नाही नाही ग बाय राखी बांधायला पण फसवून नाही करायला लागली. सो गाईज बघा आता आम्ही सगळी एकत्र मिळून कसा फोटो काढतो बघा.
Amazing!
ही आपली पब्लिक आता फोटोला जरा तयारी चालू आहे सगळ्यांची. असे मामूस, ही आई, ही मावशी, ही एक मावशी, ही यांची एक घरांची फॅमिली, 3 भाऊस, 3 बहिणीशी. आता मोठा मामा तिकडे बाहेर आहे ना, म्हणून तो येणार नाही आता इथं. तर गाईज बघा आता आम्ही आज मजा तर केली जाम. हे आमचा माजी सरपंच काय बोलते बघा.
ते दीपेश आहे ना, फक्त चावट आहे, कुठल्या पण ब्लॉग बनवत असतो ना, आम्हाला पण काहीतरी सांगत असतो.
मग
गावाच्या हितासाठी बनव, ते नाही.
गावाची हितासाठी करायचं काय?
तू जसं टाकत होता मागचा ब्लॉग की रस्ते कसे आहेत, हे कसं आहे, गावातले पण सांग ना काय प्रश्न असतील ते. मेन रोडचे प्रश्न काय टाकतो, आणि तुझं स्वतःचं लग्न पहिले करून घे.
आता गाईज त्या पण बरोबर आहे. माझं एक काम करा, तुम्हीच मला पोरी बघा का, म्हणजे एकच बघा, जास्त नको, एक पोरी जाम होईल आपल्याला. बघा तुम्हीच, नंतर सांगा आपल्याला व्हिडिओ कशी वाटली ती. ना आपला हां लास्टचा प्रश्न तर आपल्याला माहितीच आहे.
आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. सॅक्रिफाईस
सॅक्रिफाईस
सॅक्रिफाईस करा.
आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि
पार्लर मध्ये जाऊन ब्युटी पार्लर करा, पार्लर मध्ये जाऊन ब्युटी पार्लर करा.
चलो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. Bye bye.